हाय फ्रेंड, माझं नाव राज आहे. मी 22 वर्षाचा तरुण आहे. शिक्षण अर्धवट अर्धवट झाल्यामुळे माझं लग्न काही जमत नव्हतं. आमच्या घरी फक्त 2 एकर शेती होती आणि आम्ही दोघे भाऊ आणि आईवडील गावाकडेच राहत होतो. गावामध्ये कामधंदा नाही म्हणून माझा मित्र समीर मला घेऊन मुंबईला आला होता. मी गावाकडच्या मोकळ्या हवेत राहणारा मुलगा. तेथील दमट वातावरण मला आवडत नव्हतं. मित्राने मला एका कंपनीमध्ये काम शोधलं होतं. रोज सकाळी 8 वाजता जायचं आणि सायंकाळी 5 वाजता घरी यायचं. पगारही 10-12 हजार मिळायचा. त्यात रूम भाडे व जेवणाचा खर्च 3-4 हजार लागायचा. बाकीचे पैसे मी गावाकडे पाठवायचो. मुंबईच्या वातावरणात हळूहळू मी मिक्स होऊ लागलो होतो. नाहीतरी गावाकडे जाऊन एवढे 10-12 हजार कोण देणार, म्हणून मी मित्राबरोबर राहत होतो. माझ्या मित्राने एका चाळीच्या शेजारी रूम केली होती. ती रूम खूपच छोटी होती आणि तिला भाडेही चांगलेच होते. त्यामध्ये संडास बाथरूम नव्हती. यामुळे आम्हाला त्यासाठी बाहेर जावे लागायचे. माझा मित्र समीर व मी दोघेही लग्नाच्या वयात आलो होतो. पण मुंबईत येऊनही आम्हाला कोणी मुलगी देत नव्हतं. आम्हाला वाटायचं एखाद्या गरिबाची तरी मिळाली तरी चालेल, पण तीही मिळत नव्हती. यामुळे माझा मित्र आणि मी हताश झालो होतो. माझा मित्र समीर जेवण केल्यानंतर बराच वेळ बाहेर फिरण्यासाठी जायचा आणि तो लवकर घरी येतच नव्हता. म्हणून एक दिवस त्याला मी विचारलं, समीर, नेमकं तू एवढा वेळ कुठे जातोस? सुरुवातीला तो मला म्हणाला, असंच माझ्या मित्रांना भेटायला जातो. तुला यायचे का एक दिवस? चल, तिकडे खूपच मजा आहे. मग मी ओळखून घेतलं समीर नेमकं कोणत्या कामासाठी बाहेर जात आहे. त्याला तो चांगलाच छंद लागला होता. तो मला सतत म्हणायचा, कमी पैशात मजा करायची असेल तर तू माझ्यासोबत एक दिवस चल. समीरने खूपच आग्रह केल्यामुळे मी त्याच्याबरोबर जेवणानंतर गेलो होतो. त्याने मला लोकल गाडीतून एका स्टेशनवर उतरवलं आणि म्हणाला, आता चल माझ्याबरोबर, एखादी तुला पसंत पडली तर सांग. मी म्हणालो, हे बघ समीर, मी फक्त तुझ्याबरोबर सोबत म्हणून आलो आहे, मला त्या वळणाकडे नेऊ नकोस. आम्ही बोलत बोलत थोडे पुढे आलो होतो. एक रस्ता पार केल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी खूपच चांगल्या स्त्रिया व मुली रोडच्या कडेने उभ्या होत्या. म्हाताऱ्या माणसापासून ते तरुण पोरापर्यंत सर्व शहरातील सर्व स्तरातील माणसं त्यांच्याकडे येत होते आणि पसंत पडल्यानंतर घेऊन जायचे. समीर मला म्हणाला, आज नुसतं बघून घे आणि मनात आलं तर मजाही मारून घे, अगदी माझ्यासारखी. एवढी गर्दी पाहून मला वाटलं उगाचच मी समीरबरोबर आलो आहे. त्याला म्हणालो, तू जाशील खरा, पण मी कोठे थांबू? मला तर त्या बायका खूपच आग्रह करतील. समीर पुढे पुढे येत होता तशी तशी गर्दी वाढलेली मला दिसत होती. अनेक लोक कारमध्ये टॅक्सी करून व रिक्षा करून येत होती आणि रात्रीची वेळ असल्यामुळे बरीच गर्दी जमली होती. अशा गर्दीत पहिल्यांदा मी समीरबरोबर आलो होतो. मी त्याला म्हणालो, हे बघ समीर, हे काही चांगलं नाही. याच्यात पैसेही जातात आणि छंदही लागतो. यामुळे असले उद्योग न केलेले बरे. पण तो माझं ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. तो फक्त चांगला माल कोठे भेटतो याकडे पाहत होता. आतापर्यंत त्याला व मला अनेकांनी इशारे केले होते, पण समीर म्हणायचा, यापेक्षा चांगला माल पुढे आहे, तू फक्त चालत राहा. चालता चालता मी चांगलाच दमलो होतो आणि मला खूप तहान लागली होती. म्हणून मी पाण्याची बाटली घेतली आणि एका झटक्यात तेवढंही बाटली संपवली. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे खूपच तहान लागत होती आणि ते वातावरण पाहून घशालाही कोरड पडत होती. आम्ही दोघे चालत असताना मला अचानक आवाज आला, ए, येतोस का? फक्त 100 रुपयात. तो आवाज माझ्या कानी आला तसं समीरने आवाजाच्या दिशेने जाणं पसंत केलं आणि त्या मालाला घेऊन तो वेगळ्या ठिकाणी गेला. माझा मित्र समीर गेल्यामुळे मी चांगलाच कावराबावरा झालो होतो. यामुळे मला वाटायचं, एखादीने मला बळच ओढले आणि तिथे नेऊन काही केले तर, अशी चिंता मला पडली होती. पण समीरने जाताना मला सांगितले होते, तू अजिबात घाबरू नकोस, अगदी धीटप्रमाणे उभे राहा आणि इकडे तिकडे फिरत राहा, म्हणजे तुझ्याकडे कोणी येणार नाही. समीरला चांगलाच अनुभव असल्यामुळे त्याने मला हा सल्ला दिला होता. बरोबर 10 मिनिटांनी समीर खाली आला आणि मला म्हणाला, काय मित्रा, बोर तर झाला नाहीस ना? विचार कर, तू पण या वयात आलेला मुलगा आहेस. जीवनाची हौस करून घे. या मायानगरीत हे सर्व कमी पैशात मिळते, त्याचा उपभोग घे. जिंदगी एकदाच मिळते, त्यामुळे काहीतरी उपभोग घे. मी म्हणालो, जाऊ दे समीर, मला त्यात मुळीच पडायचं नाही. असं म्हणून मी समीरला शांत केलं होतं. पण तो मला म्हणाला, आता आपण रस्ता बदलून जाऊ. तो दुसऱ्या गल्लीत शिरला तर तिथेही दोन्ही बाजूंनी खूपच बाया व मुली उभ्या होत्या. त्या समीरला आणि मला पाहून खूपच हसायच्या आणि इशारे करून जवळ बोलवायच्या. मी म्हणालो, अरे समीर, आता आपण घरी जायला निघालो होतो, तू आणखी मला त्याच भागात फिरवतोस का? तो म्हणाला, हे बघ मित्रा, नुसतं डोळ्यांनी तरी पाहून घे, कधी आलास तर माझं नाव घेशील. समीरने मला सर्व गल्ली दाखवली होती असंही म्हणशील. मी म्हणालो, अजिबात नाही, मी सांगितलेला एकदा ऐक. मला कितीही चांगला माल दाखवलास तरी मी तिथे जाणारच नाही, त्यामुळे मला त्याविषयी शब्दही सांगू नकोस. मी असं बोलत असताना समीरने आणखी एक चांगला माल पाहिला आणि अचानक तो तिकडे वळाला. मला वाटलं, अरे आता तर जाऊन आला होता आणि पुन्हा. मी म्हणालो, वाह, काय स्टॅमिना आहे गड्याचा. दिवसभर बिचारा कंपनीत काम करतोय आणि संध्याकाळी दोन दोन वेळा, बापरे. मी मनात ठरवलं, उद्यापासून समीरबरोबर संध्याकाळी यायचंच नाही, आपलं गपचीप रूममध्ये आराम करायचा.
नजर जाईल तिथे चांगला माल दिसत होता. यामुळे पाहायचं तर कुठे हा प्रश्न मला पडला होता. आपण याचे उत्तर देण्यासाठी मला याचे उत्तर देण्यासाठी माझ्याजवळ कोणीही नव्हतं. थोड्या वेळाने समीर खाली आला तेव्हा तो घामाघूम झाला होता आणि मला म्हणत होता, मित्रा, मला 100 रुपये उसने दे, आणखी पलीकडच्या गल्लीत खूपच चांगला माल आहे. तो असं बोलल्यावर मी तोंडातच बोटं घातलं आणि गप्प झालो, कारण आता यावर काय बोलावं हे मला सुधरत नव्हतं. पण त्याला मी म्हणालो, हे बघ समीर, तू गोळ्या वगैरे घेतल्या असतील, पण शेवटी त्यासाठी ताकद व ऊर्जा लागतेच की. आता पुन्हा जाऊ नकोस, नाहीतर अशक्त होशील आणि आजारी पडशील. तो म्हणाला, जाऊ दे रे, या वयात मजा नाही करायची तर मग कधी करायची. यामुळे मी ओळखून घेतलं, समीर आता ऐकण्याच्या मनस्थितीत अजिबात नव्हता. मी चालून चालून खूपच दमल्यामुळे त्याला शेवटी म्हणालो, हे बघ समीर, मी आता चांगलाच दमलो आहे, यामुळे मी लोकल गाडीने रूमवर निघून जातो. तुला केव्हा यायचे असेल ते ये. असं म्हणून मी कसंबसं त्या गल्लीतून हळूहळू पुढे येऊ लागलो होतो. दोन्ही बाजूने आता गर्दी चांगलीच वाढली होती आणि मी त्या गर्दीतून वाट काढत पुढे पुढे जात होतो. येणारे जाणारे माणसं मला पाहायचे, त्यांना वाटत असेल हा गडी चांगलीच मजा करून आलाय. मी कसं तरी स्टेशनवर आलो आणि लोकल गाडी पकडून थेट रूमवर आलो. रूमवर आल्यावर मी झोपण्यासाठी पडलो तेव्हा माझ्या नजरेसमोर ते दोन्ही बाजूचं दृश्य जायला अजिबात तयार नव्हतं. मी डोळे झाकले तरीही ते दृश्य समोर दिसत होतं आणि त्या दृश्यात कुठेतरी माझा मित्र समीरही हरपून गेलाय याची खंत माझ्या मनाला वाटत होती. खरं तर आपण कामधंद्यासाठी आलो आहोत याची जाणीव मला होती, पण समीर फक्त मजा करण्यासाठीच आला होता हे मला माहीत झालं होतं. कारण त्याचे गावाकडचे आई बाबा मला म्हणायचे, समीर आम्हाला काहीही पैसे पाठवत नाही. पण मी त्यांना कसं सांगू की समीर नेमकं पैसा कुठे घालतोय ते. शेवटी 12 वाजता समीर आला आणि मला म्हणाला, झोपलास का मित्रा? झोप, आज मी खूपच काम करून आलो आहे. पहिल्यांदा मी 2-4 जणींचा उपभोग घेऊन आलोय. तो माझ्या शेजारी येऊन पडला आणि लगेच झोपी गेला. मीही दमलो होतो, पण त्या कामासाठी नाही, त्यामुळे मला झोप लागत नव्हती. पण समीर आल्या आल्या पडला आणि लगेच त्याला गाढ झोप लागली होती. शेवटी डोळे झाकून मी तसाच निश्चित पडलो आणि म्हणालो, चला आता झोपलंच पाहिजे, कारण आपल्याला सकाळी उठून कंपनीत कामाला जायचं आहे.